Shri Swami Samarth. कशा सर्वजण चांगले असाल? तर व्हिडिओची सुरुवात मस्त झाडांच्या हिरवळीने करणार आहे. हे आमचे श्रीकृष्ण भगवान. तर आज मस्त विशेष आहे काहीतरी, तर पुढे व्हिडिओमध्ये पाहतालच तुम्ही. तर भाजी वगैरे बनवतच होते, कारण थोडंसं शेतात चक्कर मारायला जायचं होतं. तर मस्त बटाट्याची भाजी बनवा म्हटलं. तर बटाट्याच्या भाजीसाठी मी साधीच भाजी बनवली, कारण गरमीमध्ये मसाल्याची भाजी बनवायला खूप त्रास होतो मसाल्याची भाजीने. तर म्हटलं साधीच भाजी बनवा शेंगदाण्याची. तर शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि थोडीशी धने हे बारीक पिसून घेतले होते आणि खोबरं लसूण हे वेगळं पिसून घेतलं होतं, आलं टाकून थोडंसं. आणि मस्त तेल वगैरे टाकून त्यामध्ये खोबरं लसूण परतून घेतलं, हळद टाकली थोडीशी आणि त्यामध्ये थोडीशी नाही म्हणून अंबारीची थोडीशी अंबारीची पूड टाकली थोडीशी, अर्धी अर्धी चम्मचच. आणि त्यामध्ये असे बटाटे अर्धे अर्धे फाका करून टाकल्यात मस्त. त्याला थोडं हे केलं तर थोडेसे होल पाडले तर चम्मचनी. तर तुम्ही पाहतानाच ती भाजी किती अशी भाजी करून पहा बटाट्याची एकदा, खूप छान लागते. तर ती खोबरं लसूण टाकलं, त्यामध्ये शेंगदाण्याची पेस्ट पण टाकली आहे केलेली, शेंगदाणे आणि कोथिंबीर आणि थोडंसं लसूण आणि खोबरं लसूण आलं कोथिंबीर ह्याची मी आधीच तेलात परतून घेतलं होतं आणि त्यामध्ये बटाटे वगैरे टाकून घेतले होते. बटाटे काय शिजून वगैरे घेतलेले नाही तर कच्चेच घेतलेले आहेत. आणि धनिया पावडर म्हणजे धनियाचीच पावडर टाकलेली आहे. तर अशी भाजी करून पहा एकदा, खूप सुंदर लागते आणि खूप छान लागते बटाट्याची अशी भाजी. तर मस्त लागते, करून पहा एकदा. तर भाजी कशी झाली ती नक्की सांगा कमेंट करून. आणि आज शेतात गेलो होतो तर फेरफटका मारण्यासाठी, तर तिथं थोडंसं राहिलं होतं ते शेतातलं काम, तर ते करण्यासाठी गेलो होतो. तो नेमका व्हिडिओ मी घेतला होता शेतातला, पण तो नेमका डिलीट झाला माझ्याकडून, पता नाही कसं काय झाला काय माहिती. गाडीवरती येताना थोडासा डिलीट झाला. तर तुम्हाला आज नवीन पाहुणे दाखवणार आहेत आमच्या इथे आले ते. तर हे दोन चिमुकले मला शेतात सापडले, पण ते वाईट वाटतं एका गोष्टीचं, कारण त्यांची आई म्हणजेच त्यांची दोघांची आई नव्हती राहिली, कारण ती पता नाही उन्हामुळे का कशामुळे ती मेली बिचारी. आणि हे दोन्ही पिल्लं पण तिथंच होते जवळच आणि आत्ताच जन्मलेले आहेत, सशाचे पिल्लं आहेत ही. तर आणले तेव्हा पाहिले असतील तुम्ही, आणले तेव्हा खूपच असे सुरकुटल्यासारखे बसले होते. एक पिल्लू पण मेलं होतं तिथं. तो व्हिडिओ मला घेतलेला माझ्याकडून डिलीट झाला, तुम्हाला दाखवलं असतं ते. तर खूप वाईट वाटतं उन्हामुळे बिचारे हे जीव मेले होता. एक छोटंसं पिल्लू आणि त्याची आई मेली होती, म्हणून मी हे पिल्लं घरी आणले. म्हटलं हे पण तसेच जातील, कोणी पण कुत्रं वगैरे खाऊन घेईल, म्हणून मी घरी आणले त्यांना. तर आणलं तेव्हा हे पण असेच मूर सुटल्यावानी <laughs> सुरकुटल्यावानी पडलेले होते. पण पहा थोडंसं पाणी वगैरे पाजलं आणि त्यांना थोडंसं थंड केलं मी, कारण खूपच गळाल्यासारखे झाले ते दोन्ही पण. तर त्याला पाणी वगैरे आणि थोडंसं चाऱ्यामध्ये ठेवले आणि ते मस्त चालायला लागले. आणले तेव्हा खूपच असे एका जागेवरच बसून राहायचे, फिरत नव्हते काय नव्हते. आणि आता पहा त्यांची मजा चालली आहे, <laughs> मस्त फिरता येतं. मला बरं वाटलं त्यांना पाहिल्यानंतर, नाहीतर म्हटलं यांना पण काही होतं की काय, कारण ते खूप दुःख वाटलं ते शेतातले ते पिल्लू आणि त्याची आई पाहिल्यानंतर. म्हणजे आधी लवकर जर गेलो असतो तर लवकरच आणले असते असं वाटलं, एक पिल्लू त्यातलं गेलं नसतं. तर त्यांना मी थोडंसं दूध वगैरे पाजलं. तर ते पहा कसे मांडीवरती येऊन बसलं. एक तर झोपलं होतं पण दूध पिता पिताच, आणि मग पहा कसं खेळू राहिलं. एक पितं एक थोडंसं नाटकं करत होते, नवीन नवीन पितच नव्हतं. पण आता म्हटलं थोडंसं आता सध्या तर नाही आहे, पण म्हटलं यांना थोडीशी बॉटल वगैरे आणीन मी. आता सध्या चमच्यानेच दूध पाजते. देव करो यांना काही व्हावा नाही, जशी होईल तशी मी माझी यांना म्हणजे जगवण्याचा प्रयत्न करेल मी, यांना काहीच नाही व्हावा देव करो. खूप छान आणि क्यूट आहे ते दोन बच्चे. <laughs> खूप मजा वाटली मला आणल्यानंतर. खूप छान खेळत होते. नंतर ते मस्त खेळायला लागले. पहा आता किती छान खेळता येतं त्यांना. मस्त पाणी वगैरे पाजलं आणि दूध वगैरे पाजल्यानंतर ते किती सुंदर खेळायला लागले. तुम्हाला दिसतच असेल ते कसे खेळता येते. <laughs> त्यांना दुपारी परत मी थोडंसं दूध वगैरे आणि थोडंसं पाणी वगैरे पाजलं आणि म्हटलं आता थोडंसं त्यांना थोडंसं हे करून टाकावं उभेला, कारण ऊब येणं पण महत्त्वाचं आहे, कारण लहान आहेत ते खूप अजून. तर उभेसाठी बिचारे ते माझ्या नुसते याच्यामध्ये येऊन बसत होते मांडीवरती ऊब लागण्यासाठी. मस्त दूध वगैरे पिले आणि मस्त माझा हात वगैरे चाटायला लागले. त्यांना वाटलं की <laughs> त्यांची आईच आहे की काय, हाताला ऊब पाहत होते ते. तर नाटकं करत होते, बळच दूध पाजून पाजून शांत केले बिचारे आणि खेळायला लागले. पहा आता सकाळी आणले तेव्हा खूपच म्हणजे नाही का कसं तरीच करत होते, म्हणजे एका जागेवर नुसतं लुडकू लुडकू पडत होते, कारण त्यांना पाण्या वाचून आणि खाण्या वाचून बिचारे गेले होते दोघंजण, आई मायलेक एक, आणि ह्या दोघांना इथं आणलं होतं म्हणून हे यांचा जीव वाचला म्हणायचं, कारण ते खूप छान खेळायला लागले नंतर. आणि पहा आता कसे हातासोबतच खेळताय, <laughs> दोघं एकमेकांसोबतच खेळत होते. माझे मुलं तर यांच्यापासून दूरच जात नव्हते, खूप त्यांच्यापाशीच बसून होते. मम्मी तुम्ही कामं करा आणि मी पाहतो म्हणे यांना. ते पहा कसं आता हाताला चाटताय ते करताय, आणि असं चाटता चाटता मस्त झोपी पण गेले दोघंजणं. मग त्यांना थोडंसं हे एक साईडला दाखवलं होतं मला कसे झोपले ते, त्यांना थोडंसं गुंडाळून टाकलं कपड्यामध्ये थोडंसं आणि थोडं उघडं ठेवलं त्यांना, तर मस्त झोप. मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.